हाय मित्रांनो, कसे आहात? नमस्कार. आज आम्ही आले आहोत गावाला. गावाला कार्यक्रम आहे, त्या निमित्ताने आले आहोत.
आणि कार्यक्रम उद्या आहे दत्त जयंतीचा.
हां.
तर आज साफसफाई चालू आहे तिकडे, तयारी चालू आहे. तर मी ती तुम्हाला थोड्या वेळाने दाखवेनच. आणि आज माझ्यासोबत आहे माझी बायको विधी. आणि आज हा आमचा तिच्या चॅनलवरचा पहिला ब्लॉग आहे. खास करून दत्त जयंतीनिमित्त आम्ही हा शूट करतो.
माझा काय चुकला असेल तर माफ करा मला, पहिल्यांदाच बोलते मी.
हां, आणि काय माहिती आहे, पहिल्यांदाच तिच्यासोबत मी हा शूट करतोय आणि आम्हाला असा daily vlog सुरू करायचा आहे, त्यासाठी आम्हाला सपोर्ट करा. आणि चला मी निघतो आता आणि तुम्हाला दाखवतो कशी तयारी वगैरे चालली तिकडे. आणि लोक जमलेत तिकडे मंदिरामध्ये. तर चला.
मी उद्या भेटेन तुम्हाला, आता मी नाही जात आहे, खाली येत
नाही, हा, अरे हो, पण मी तुला दाखवेनच ना नंतर, यामध्ये शूट करेन. तर मित्रांनो चला,
बाय.
बाय काय सुरुवातच पाय. <laughs> चला मित्रांनो, चला मित्रांनो, तुम्हाला दाखवतो.
जाण्यासाठी बाय.
हा आमचा घर आहे, ठीक आहे. मी तुम्हाला नंतर त्या घराचा पण video दाखवेन कसं आहे काय ते.
चला, मी आता जात आहे.
चला. फोटो नाही, मी ब्लॉगच करणार आहे आज. काय मित्रांनो, हो का, हा आमचा दत्त जयंतीचा बॅनर लागलाय. अरे बापरे, चिकटपट्टी डुप्लिकेट कुठनं आणली? आमचं घर आहे. मित्रांनो, तयारी चालू आहे. हा बॅनर केलाय तयार दत्त जयंतीनिमित्त. तर हा आमचा होळीचा पहार आहे इकडे. हा गाव. हा द्या ना थोडा. हे जाऊन येऊ. महिला मंडळांचा घेतला मी.
मित्रांनो, हा आमचं मंदिर आहे, हनुमान मंदिर. आमचा मंदिराचा चुलीचा भाग आहे, तुम्हाला माहितीच असते, टाळं असतात. आताच मंदिरातलं काम पूर्ण झालं आहे, म्हणजे झालेलं नाही अजून तसंही. आहे टॉवर, हे आपली आहे ग्रामपंचायत. मित्रांनो, आपली शाळा आहे, शाळा आहे आपली. आणि आता आपण चाललो आहे टाकीवर, विहिरीवर चाललो आहे आपण. आणि हा विहिरीवर पोचलोय आता आम्ही. विहिरीवर येण्याचं कारण असं की आमच्या ही गावची जी विहीर आहे त्या विहिरीमध्ये जो नळाचा पाईप आहे, जो पंप आहे, तो विहिरीमध्ये टाकलेला जुना तो खराब झाला आहे. तो काढण्यासाठी आम्ही इथे विहिरीवर आलो आणि सगळेजण त्यासाठी खूप प्रयत्न करत आहेत बाहेर काढण्यासाठी. बघा, सगळे गावकरी मंडळी उभे आहेत समोर. समोर दिसणारा विहिरीचा जो खड्डा आहे तिथे 3-4 दगडं खाली पडली, म्हणजे ती एका साईडने विहीर खचत चालले असं दिसून आलंय. मेहनतीचं काम करताना किंवा ते कष्ट घेताना जो आनंद मिळतो ना तो वेगळाच असतो. ते अनुभव करण्यासाठी मी आज इथं आलो होतो आणि खरंच खूप मला आनंद मिळाला इथे येऊन.
हे जे विहिरीजवळ माणसं गेली होती काम करायला पंपाचा, ते सगळ्यांच्या मेहनतीनंतरला ते सक्सेसफुल झालेलं आहे. ते आता चालू करून बघत आहेत की चालू होतोय की नाही, त्या पंपामधनं पाणी येतंय काय. पण पंपांना पाणी आलं व्यवस्थित. ते आता सक्सेसफुल झालेलं आहे त्यांचा प्लॅन आणि त्या पंपातनं पाणी आलेलं आहे.
अशा प्रकारे, हां हो हो, अशा प्रकारे घरी येऊन पोचलो आहे. आता शिव्या भेटणार आहेत मला. तर मित्रांनो, आजचा दिवस आमचा असा गेला की पूर्ण दिवस गावच्या कामामध्ये मदत करण्यातच गेला, कारण तिकडे साफसफाईचं काम चालू होतं आणि गावामध्ये जो पाण्याचा नळ आहे तो नळाची मशीन नवीन टाकायची होती, तर तिकडेच माझा पूर्ण दिवस गेला. आणि आता थोडा म्हणालो, विचार केला की थोडं पण जाऊया, आपला एक वाडा आहे त्या वाड्याजवळ जाऊया, बघूया तिकडं काय मिळतंय का. तर आम्हाला तिथं भेटलं आहे काय बघायचं आहे का, थांबा एक मिनिट. हे बघा, आपल्याला फुलं भेटले जास्वंदीची, बरीचशी आहेत आतमध्ये आहेत, पण पूर्ण गवत झालं आहे ना. दाखवतो तुम्हाला, चला एक मिनिट तुम्हाला दाखवतो मित्रांनो. हा माझा वाडा आहे आमचा, तर पूर्णपणे बघा इथे गवत झालं आहे, म्हणून आम्ही बाहेरच्या बाजूने तिकडच्या साईडने त्या साईडने आम्ही फुलं काढली. आणि मित्रांनो, माझा असा चेहरा का दिसतोय तर कारण मी तिकडून थकून आलो आणि थोडंसं झोपलो आणि त्यामुळं माझा चेहरा असं एकदम हे झाल्यासारखं दिसतोय. तर गावचं काम करण्यात एवढी मजा आली ना की सांगू शकत नाही कसं, म्हणजे काय काय वाटलं ना काय नाही ते. बरेच म्हणजे माझ्यासारखी तरी पोरं कमी होती, पण थोडी सिनियर सिटीजन तर होतेच तिथे काम करण्यासाठी. मित्रांनो, आमच्या गावचा असा सीन आहे बघा. आणि ही गावच्या बाहेर ही आमराई आहे. इथं एक मुलगा आहे आमच्या इथं, त्याची ही पूर्ण आमराई आहे. आंब्याच्या सीझनला इथे सगळ्या आंब्यांवर एवढे भारी म्हणजे मोठमोठे आंबे येतात ना. आम्ही वरच्या आळीमध्ये राहतो. हा मांजरू आहे ना, हा मांजरू रात्री झोपायला आला होता आमच्या इथं. तर मित्रांनो, ही आमच्या गावची ही वरची आळी आहे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
तर विषय असा आहे की जी आमची दत्तजयंतीसाठी जी तयारी चालू होती त्याच्यामध्येच आम्ही एका ठिकाणी असं गेलो की आमच्या गावचा जो पाण्याचा प्रॉब्लेम होता, जो पंप बंद पडला होता, त्या ठिकाणी नवीन पंप टाकायचा होता. तर त्यासाठी आम्ही विहिरीवर गेलो होतो आणि तिथे जाऊन आम्ही नवीन पंप टाकला आहे आणि आत्ता व्यवस्थित पाणी सगळ्यांच्या घरोघरी पोचलेलं आहे. तर अशा प्रकारे आजचा आपला दिवस गेलेला आहे आणि तुम्ही एन्जॉय केला असेलच, आजचा दिवस. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय, गुड नाईट, काळजी घ्या.